नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. जशी दिवाळी संपली तसा रोज सोन्याचा रेट रोजच कमी होत होता, परंतु आज अचानक सोन्याचा रेट पुन्हा वरच्या दिशेने आपल्याला जाताना दिसतो. आज तब्बल पाच हजार रुपयानं सोन्याचा रेट वाढलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेटमध्ये, बावीस कॅरेटमध्ये आणि चोवीस कॅरेटमध्ये. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आजचा अठरा कॅरेट सोन्याचा रेट आहे एक ग्रामसाठी नऊ हजार सहाशे चाळीस रुपये, आठ ग्रामसाठी सत्याहत्तर हजार एकशे वीस रुपये, दहा ग्रामसाठी शहाण्णव हजार चारशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख चौसष्ट हजार रुपये. तर मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी अकरा हजार सातशे सदतीस रुपये, आठ ग्रामसाठी त्र्याण्णव हजार आठशे शहाण्णव रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख सतरा हजार तीनशे सत्तर रुपये, शंभर ग्रामसाठी सत अकरा लाख त्र्याहत्तर हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. एक ग्रामसाठी बारा हजार सातशे शहाऐंशी रुपये, आठ ग्रामसाठी एक लाख दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख सत्तावीस हजार आठशे साठ रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सोन्याचा रेट अचानक आपल्याला वाढलेला दिसून येतो. तर मित्रांनो, आता आपण बघू चांदीचा रेट. मित्रांनो, आज जर तुम्हाला एक ग्राम चांदी घ्यायची असेल तर त्याची किंमत झाली आहे एकशे साठ रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार दोनशे साठ रुपये, दहा ग्रामसाठी सोळाशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी सोळा हजार रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.